काय सांगाल सर विधानसभेच्या मतदानाच्या काळामध्ये काही घटना घडलेल्या आहेत त्यामध्ये किती जणांवर गुन्हे दाखल झालेले आणि ठिकाणी मतमोजणीच्या दिवशी सिल्लोडमध्ये जी घटना सायंकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान झाली होती त्या अनुषंगाने सी आर नंबर दोनशे सदोतीस वीसशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यामध्ये बीएनएस चे एकशे पंचवीस एकशे एकोणनव्वद दोन आणि एकशे बत्तीस प्रमाणे त्याच्यासह एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे गुन्हा हा अज्ञात लोकांविरुद्ध दाखल झालेला आहे त्याचा तपास चालू आहे वे। त्या व्यतिरिक्त मत मतदानाच्या दिवशी पाच ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले होते ज्यामध्ये घाटंबरी अजिंठा पोलीस स्टेशन अंतर्गत त्याचबरोबर विरगाव वैजापूर खुलताबाद आणि फुलंबरी या पाच ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले होते यामध्ये दोन ठिकाणी किरकोळ मारामारीचे गुन्हे होते जे विरगाव कर, करेक्शन Uh, अजिंठा आणि वैजापूर या ठिकाणी दोन ठिकाणी मारामारीचे गुन्हे दाखल होते आणि इतर ठिकाणी टेक्निकल एमसीसी uh, कोडच्या उल्लंघनाचे गुन्हे दाखल करण्यात आले mm -hmm. आता सध्या संख्या सांगता येणार नाही ते तपासात uh, त्या तपासात निष्पन्न होईल